रोजच्या रोज घरं उद्ध्वस्त होत आहे, याच्यावर काय कारवाई केली तुम्ही?
जळगावमध्ये ना इतके मंत्री असून, पालकमंत्री असून, केंद्रीय मंत्री असून आज जळगावमध्ये कसलीच अ, सोय नाही.
चार दिवसांपूर्वी शहरातील महामार्गावरील खड्ड्यांमुळे दोन महिलांचा अपघात होऊन त्या जागीच ठार झाल्या होत्या व एक बालक गंभीर जखमी झाला होता. त्यानंतर आज सकाळी वाटिकाश्रमजवळील महामार्गावर एका वृद्धाचा अपघात होऊन त्यांचा मृत्यू झाला. अजबसिंग राजपूत असे त्यांचे नाव आहे. वय वर्ष बहात्तर असून ते द्वारकानगर येथील रहिवासी आहेत. ही घटना आज सकाळी नऊ वाजेच्या सुमारास घडली. संतप्त नागरिकांनी सकाळी साडेदहा वाजेपासून महामार्गावर रास्ता रोको करत महामार्गालगत समांतर रस्त्याची मागणी केली.
इकडनं गाड्या येतात, आम्ही कसं जायचं, कसं रोड क्रॉस करायचं? इकडनं गाड्या येतात, आम्ही इकडनं येतो, इकडे रिक्षावाला उभे राहतो, त्याला कधी म्हणावं इकडे ये, तो म्हणतो नाही मावशी येत या. आम्ही काय करायचं? तिकडनं गाडी आली मरायचं, काय करायचं? थोडा रोड कधी झाला, डबल रोड झाला, आम्हाला दुपदरी झाला की थोडासा त्रास कमी होईल, बाकीचं काहीच नाही. आमची मागणी काय आहे, थोडा दुपदरी रोड झाला पाहिजे आम्हाला, कारण एरिया खूप वाढतोय दादा इथं.
बरोबर.
आणि अवजड वाहनं कोणी कमी करत नाही, एवढा रोड आहे, आम्हाला रिक्षाने जावं लागतं.
झालेली आहे. जळगावमध्ये ना इतके मंत्री असून, पालकमंत्री असून, केंद्रीय मंत्री असून आज जळगावमध्ये कसलीच अ, सोय नाही. रस्त्यांमध्ये खड्डे का खड्ड्यांमध्ये रस्ते हेच कळत नाही. त्याच्यामुळे आणि अ, जे तीन सर्कल इथे दिलेले आहेत, आकाशवाणी चौक, इच्छादेवी आणि अजिंठा चौफुली, या सर्कलची सुद्धा जळगावमध्ये आवश्यकता नाही. त्या सर्कलमुळे पण बरेच ऍक्सिडेंट होतात, बेशिस्त वाहने चालतात, पोलिसांना ते सर्कल मॅनेज करता येत नाही, तर सर्वसाधारण जनता काय करणार? त्याच्यामुळे प्रशासनाला स्वतः याच्यातून काही अ, शिकलं पाहिजे. मग ते जनता याला ज- प्रशासन आणि सरकार दोघी जबाबदार आहेत.
याला जबाब जबाबदार कोण? मागणी काय तुमची?
आमची मागणी एकच आहे की तिन्ही सर्कल त्वरित बंद करावे, तिथे पूर्वीसारखे च- चौक निर्माण करावेत, हा रस्ता रुंदीकरण करावी, याच्यात डिवायडर करावेत आणि सगळे जेही खड्डे असतील ते ताबडतोब दुरुस्त करावे.
रोजच्या रोज घरं उद्ध्वस्त होत आहे, याच्यावर काय कारवाई केली तुम्ही?
जे ताई ताई कार कारवाई करायची, कार कारवाई.
लोकांचे घरं उद्ध्वस्त होऊन राहिले, अक्षरशः लोकांचे मुलं जात आहे, जीव जात आहे, कोणी नाही जनता ऐकणार नाही.
परवा दोन जणांचा बळी गेला, आज बी एक जणांचा बळी गेला. काल संध्याकाळी बी एका बाईला ट्रक जवळ ब- हे आली, आम्ही ओढलं. इथं ब्रेकर नाहीये, खोटेनगरपर्यंत चार रोड आहे, इथं सिंगल रोड आहे आणि उतरती हायवे.
पाहिजे का बरं?
इथं लाईट बी नाहीये, इथं पाहिजे तशी सोय नाहीये हायवेला.
लाईट कधी लावले जात नाही. रात्री बेरात्री माणसं येतात, इथून अ, पोरं येतात, लाईट नसतो, रोड कमी आहे. हा हायवे आहे, हायवेला रोड चार पदरी रोड पाहिजे. यांनी फक्त कोटेनगर पर्यंत रोड केलेला आहे. एकदा आंदोलन झालं आमचं, परत परत आले नाही ते. हो म्हणे करू आम्ही. त्या दिवशी पण मागे अ, चार महिन्यापूर्वी तो दोन जण पोरं गेले, त्यावेळेस पण आंदोलन केलं होतं. म्हणे आम्ही करू करू, फक्त आश्वासन करतात पण कोणी काम करत नाही.
जळगाव शहराचे आमदार राजुमामा भोळे यांनी संतप्त नागरिकांची भेट घेऊन त्यांना आश्वस्त करत आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. चार तासानंतर आंदोलन मागे घेण्यात येऊन वाहतूक सुरळीत करण्यात आली. संदीपाल वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.
जनतेच्या भावनाशी सहमत आहोत, कारण जनतेच्या भावना एकदम उद्रेक झालेला आहे. परवा ॲक्सिडेंट झाला, त्याच्यात दोन मुली वारल्या आणि आजही एक घटना घडली, त्याच्यात एक व्यक्ती वारलेला आहे. आम्ही त्या भाव खरं पाहिलं असेल त्या भावनाचा आदर करतो आणि मागच्या डी पी टीच्या मीटिंगमध्ये या रस्त्याचा विषय असेल, समांतर रस्त्याचा विषय असेल, तो आम्ही डी पी टी मीटिंग या पत्रकार स्वतः साक्षीदार आहे त्या गोष्टीला की आम्ही किती त्यावेळेला भांडलो. पण आजसुद्धा समांतर रस्त्याचा टेंडर प्रोसेस पूर्ण झालेली आहे आणि ते लवकरात लवकर सुरू होतील. आणि खड्डे बुजण्याच्या संदर्भात आताही कलेक्टरशी बोललो, ते शिवाजी पवार जे नॅशनल हायवेचे साहेब आहे ते नागपूरला मीटिंगमध्ये गडकरी साहेबांच्या ऑफिसशी बोललेलो आहे, मंत्र्यांशी बोललेलो आहे. लवकरात लवकर खड्डे पूर्ण बुजण्याचं काम आणि समांतर रस्त्याचं काम आम्ही मार्ग लावण्याचा प्रयत्न करू. हे आम्ही आमचे शंभर टक्के प्रयत्न असतील.